नमस्कार, मी मंजिरी निवास चौगले, Sanchar Times न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. श्री.क्षेत्र अंबाबाई मंदिर हुपरी येथे नवरात्र संगीत महोत्सवानिमित्त दहा दिवसांचा कार्यक्रम आयोजित. सविस्तर वृत्त पुढीलप्रमाणे. हातकणंगले तालुक्यातील हुपरी येथील श्री.क्षेत्र अंबाबाई मंदिर येथे नवरात्र उत्सवाच्या निमित्ताने सोमवार दिनांक बावीस सप्टेंबर रोजी सकाळी दहा वाजता घटस्थापना केली जाणार आहे. सायंकाळी साडेसहा वाजता अमृतधारा गीत मंच, मंगळवार दिनांक तेवीस सप्टेंबर रोजी गाण्यांची मैफिल साडेसहा वाजण्याच्या सुमारास, बुधवार दिनांक चोवीस सप्टेंबर रोजी सदाबहार गीते साडेसहा वाजण्याच्या सुमारास, गुरुवार दिनांक पंचवीस सप्टेंबर रोजी स्पार्क म्युझिक साडेसहा वाजण्याच्या सुमारास, शुक्रवार दिनांक सव्वीस सप्टेंबर रोजी भावगीत, भक्तिगीत व सिने लोकगीत गायन सौ केतकी भावे व ऐश्वर्या जोगळेकर मुंबई साडेसहा वाजण्याच्या सुमारास, शनिवार दिनांक सत्तावीस सप्टेंबर रोजी सुधीर फडके यांच्या गाण्यांवर आधारित सुधीर फडके स्पेशल साडेसहा वाजण्याच्या सुमारास, रविवार दिनांक अठ्ठावीस सप्टेंबर रोजी पल पल दिल के पास कल्याणजी आनंदजी हिंदी गीतांची मैफिल साडेसहा वाजण्याच्या सुमारास, सोमवार दिनांक एकोणतीस सप्टेंबर रोजी लक्ष्मीकांत प्यारेलाल यांचे संगीत असलेले मोहम्मद रफी व लता मंगेशकर यांनी गायलेले यांची गाता रहे मेरा दिल साडेसहा वाजण्याच्या सुमारास, मंगळवारी दिनांक तीस सप्टेंबर रोजी स्वरगंध रात्री दहा वाजण्याच्या सुमारास व एक ऑक्टोबर रोजी हिंदी मराठी अवीट गोडीच्या गाण्यांचा नजराणा साडेसहा वाजण्याच्या सुमारास. अशा प्रकारे नवरात्र उत्सवानिमित्त दहा दिवसांचा संगीतमय कार्यक्रम आयोजित केला गेला आहे. तसेच गुरुवार दिनांक दोन ऑक्टोबर रोजी सायंकाळी पाच वाजता विजयादशमी दसरा सीमोल्लंघन पालखी सोहळा संपन्न होणार आहे. मंगळवार दिनांक सात ऑक्टोबर रोजी नवान्न पौर्णिमेनिमित्त सकाळी अकरा वाजता श्री अंबाबाई सेवाभावी मंडळ यांच्या वतीने महाप्रसाद आयोजित केला आहे. तरी समस्त नागरिकांनी कार्यक्रमाचा लाभ घ्यावा असे आवाहन आयोजकांनी केले आहे. संचार टाइम्ससाठी प्रतिनिधी अल्लाउद्दीन मुल्ला.